नमस्कार मंडळी, मी उर्मिला तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आहे होळी. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणांची काही कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी आणि उत्साही आहेत तितकेच ते अर्थपूर्ण सुद्धा आहेत. असाच वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगांचा सण म्हणजे होळी.
मराठी महिन्यातील शेवटचा महिना फाल्गुन आणि फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजेच होळी. या शिशिर ऋतूमध्ये अनेक झाडांची पानगळ होते. ही पडलेली पाने, झाडांच्या काड्या या होळीमध्ये जाळून टाकल्या जातात, जेणेकरून आपला परिसर स्वच्छ होईल आणि पर्यावरणाचे रक्षण होईल. या सणाला होलिका दहन, हुताशनी पौर्णिमा, होळी पौर्णिमा असे म्हणतात. कोकणामध्ये याला शिमगो असे म्हणतात. विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा किंवा पद्धत वेगवेगळी आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली प्रवृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावेत हा या सणामागील उद्देश. होळीच्या संदर्भात काही पौराणिक कथा सुद्धा आहेत. त्यापैकीच एक कथा म्हणजे भक्त प्र- प्रल्हादाची कथा. हिरण्यकशिपू नावाचा एक राजा होता.
तो स्वतःला खूप बलवान समजायचा, परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. म्हणून राजाने होलिकेला म्हणजेच आपल्या बहिणीला प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. होलिका हिला वरदान होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. प्रल्हाद होलिकेसोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि आकाशवाणी झाली, ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होलिका दहन म्हणून ओळखला जाऊ लागला.
होळीच्या दिवशी जिथे होळी प्रज्वलित करायची ती जागा छान स्वच्छ करून, सारवून, सडा टाकून तिथे छान रांगोळी घालतात. मधोमध एरंडाची फांदी लावून त्याच्याभोवती लाकडे आणि गोवऱ्या रचतात. त्यानंतर मग त्या होळीची पूजा करून तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. अनेक ठिकाणी बरेच लोक एकत्र येऊन सार्वजनिक होळी सुद्धा करतात. त्याच्यामध्ये खोबरं भाजून त्याचा मग प्रसाद वाटला जातो. तर अशा प्रकारे होळी साजरी केली जाते. आपल्यामधील वाईट गुण जाऊन आपल्यामध्ये चांगले गुण यावेत अशी होळीला प्रार्थना करतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.